Laxmichya Paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं आहे की आबांनी अनामिकाला त्यांच्या रूममध्ये भेटण्यासाठी बोलवलेलं असतं. आता अनामिकाला वाटतं की ही संधी चालून आलेली आहे, आता या संधीचा पुरेपूर उपयोग करून घेते. ती आबांच्या रूममध्ये येते तेव्हा आबा तिला विचारतात, काय गं अनामिका, सोहम कुठे आहे? त्यावरती अनामिका शांत राहते आणि लगेच सोहमची कंप्लेंट करू लागते. आबा म्हणतात, अनामिका सोहम कुठे आहे? ती म्हणते, तो हल्ली कुठे मला सांगतो कुठे जातो काय करतो, मला काहीही माहिती नसतं हो आबा. असं नाटकं करून ती इमोशनल करण्याचा प्रयत्न करते. तेव्हा आबा म्हणतात, बास एक मिनिट, मी तुला इथे कशासाठी बोलवलेलं आहे? जेव्हा सोहम तुझ्यासोबत असेल त्यावेळेस मला सगळं सांग. आत्ता मी याच्यासाठी बोलवलं आहे की दोघांच्यातला संवाद व्हायला हवा आहे. त्याने नाही सांगितलं तर तू सांगायचं, विचारायचं, त्याची चौकशी करायची तुझं काम आहे, असं म्हणतात. आता आबा तिला जायला सांगतात. तेव्हा अनामिका लगेच तिच्या फ्रेंडला फोन करून म्हणते की आजच्या आज सोहमला दारू पाज तू.